हाजिरी मग करावा प्रार्थना जय जयाची अपकरणा परात्मा केवले सदना ब्रह्मानंद येती वरे जय जयाचे पूर्ण पुरुषा लोकपर संरक्षण अनंत रूपे ब्रह्मांडाशी वेदाचे जगत गुरु सुखदामिनी सर्व साक्षी करुणालय भक्तजन तारया. अनंत रूपे नटलाशी तू अंगी तू पवन तू आकाश तू जीवन तू शिवसुंदरा पूर्णचंद्र तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र दीपक समग्र तूच रूपे नटलाशी करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा माझे आठाय व्यवहारता मी पणाची नसो आणि देवविता तूच समर्थानीचे जगमानी स्थित तूच व्यापिले समग्र तुझला आदिमग्र कुठे नसे पाहता असोनी संसार प्राचीन तव नामामृत तव सगुण ज्ञान आणि ज्ञान तुझ विशेष वेदांसहित तर्कशास्त्रे शास्त्राचे नाव रे विष्णू शंकर एकसारखे कुठे झाले सर्व सहित. मी केवळ केले अल्पपती करुणा केली आपली स्तुती सहस्रमुखी निश्चित शिल्लाग्यादी वर्णिता दृढ ठेवले चरणी माथा. रक्षावी माझा समर्था कृपा कटाक्षाने दीननाथा दासाकडे पावाया इतकी प्रार्थना नव्हे जे आपल्या मना कृपा समुद्राविना आश्रय देजे सदैव पापताप आणि देणे सर्व दानो निरसून ये लौकिक सुखी देवनी परलोकी करावे दुस्तर आवसागर याची पावाय फले तरी तरणी संचार प्राप्त मजला ते आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुलीन न वादो तुझ्या कृपेने किती वर्ण आपले गुण द्यावे माझं सुख साधन अज्ञान तिमिर ज्ञान नव्हे शांती मनी सदा वसो. मज सुख साधन अज्ञान तिमिर ज्ञान सदा वसो वृताभिमान नसो सदा समाधान असो तुझ्या कृपेने अंतरी भव दुःखी निरसुनी भजनी चित्त वसो वृत्या विषयाची नसो वासना या मनाने सदा साधू सगम तुझे भजन उत्तम देणे सुगम दुर्गम जो भवंत व्यवहारी वर्तन न पुढ भ्रांती चित्त अंगी नव्हे सत्य सत्य विजय सर्वदा अप्तवर्गाचे पोषण न्याय मार्ग अवलंबन इतके द्या वरदान कृपा करून या समर्था. असून या संसार प्राचीन तो नाममृत प्रपंच आणि परमार्थ देणे सुगम लागी ऐसी प्रार्थना करिता आनंद होय समर्थासी. संतोषिनी सतवता वरप्रसाद देती ती गुरुवारी उपोषण विधियुक्त करावे. स्वामी पूजन प्रदोष समय होता जान उपोषण सोडावे तेने वाढेल बुद्धी. सत्य सत्य हे त्रिशुद्धी अनुभवावी प्रसिद्धी करीतसी स्वामी भक्त श्री स्वामी समर्थ ऐसा षष्टाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा हो रात्र तेने सर्वाती पाविजे ब्राह्मण क्षत्रिय आदिकाच लागून या मुख्य जप हा चहू आणि स्त्रियांनीही निशिदिनी जप यात्रा करावा. प्रसंगी मनापासून पूजा करावी तेही प्रिय होय समर्थाशी. स्वामी चरित्र वंचित एकता सकल दोष झाली कैसी करावी स्वामी भक्ती हे नेने ते मंदपरी असता शुद्ध दित तेची भक्ती श्रेष्ठ पै. आम्ही आहो स्वामी भक्त मिरवू नये लोकांत जयाशी भक्तीचा दंभ व्यर्थ निष्फळ भक्ती याचाही दंभे षोड पोषंड उपचारे पूजिता परिप्रिय नव्हेती समर्था भावे पत्र पुष्प अर्पिता समाधान. स्वामींचे जय जयकार आनंद कदा जय जयाशी करुणा समुद्रा विष्णू शंकराची छंद कृपा करुनिया पुरावे. स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत समंत सदा ऐकुनिया भाविक भक्त चतुर्ध्याय गोडध्याय श्री शिवंतु.
श्री गणेशाय नमः. न लगे करणे तीर्थात हठयोगी साधन वेदभूषा शास्त्रज्ञ मोक्ष साधक कारणे अंतरी स्वामी भक्ती जडला तरी पुरुषात येती हात पाप तरी दैन्य वार्ता येते ते काही नुरेची वर्तता असता संसारी स्वामी पद आठवणी अंतरी तयाची या भाव सागरी निश्चिते तरी येसी समर्थाशी सर्व काम पुरवूनी अंतरी दाविनी सुरभाव भुवन जे नर करीती नामस्मरण तेने भक्त मुक्त यास देही मंगळवेढे. ग्रामात राहता असता श्री समर्थ ग्रामवासी जन समस्त वेडा म्हणती तयासी आपुली व्हावी प्रख्याती हे नसेची ज्याचे चित्त स्वइच्छे वर्त करीती काही न जाणती जन वार्ता कोणासी भाषा न करीती कवनारे गृह न जाती दृष्टंतर जर ताळीता तरी क्रोध न येती शिष्योत्तरी भीती नसेची ज्याची या चित्त सदा अरण्य वसती एकांत स्थळी स्थळी समर्थ सुख दुःख समान सदा तृप्त मन. लोकवस्ती आणि वन दोन्ही जया सारखी परमेश्वर रूप येती ज्याच्या वाटे चित्ती ते करीतासी स्वामी भक्ती जन हसती तयासे त्यावेळी मंगळवेढ्यात बाप्पा बसाप्पा गेले राहता दारिद्र्य पीडित बहुत दीन स्थिती तयाची. बसाप्पा व्यवसाय करी पुढे पुरे न पडे त्या माजारी 18 विश्वे दारिद्र्य घरी पोटा भाकरी मिळेना. तो एके दिनी फिरता फिरता सहज वनामाजी जात तो देखिले श्री समर्थ दिगंबर इतिराज कंटक अवश्य करुणी अति एवरी केले शयन. ऐसे नवल देखून या लोटांगण घालिले अंतरी पटली खुन येती ईश्वराची पूर्ण म्हणून या सुखे शयन कंटक्षरे केले अष्टभावे दाटोनिया माथा देवी चरणी म्हणे कृपा कटाक्षाने करून या दासाकडे पाहावाय.